हो.
मग त्याचं उद्घाटन आमच्या हातचे होता, 11 लाखाचा.
हो.
मग आम्ही तिथे गेलो सदुमऱ्याला,
मोदींचे भाऊ आहेत ते.
हो.
मोदींचे भाऊ
तिथं एक ग्रस्त होते बघा, आम्हाला काय माहिती. मग लोकांनी आम्हाला त्याची परिचय करून दिला, म्हणजे नरेंद्र मोदीचे मोठे भाऊ आहे. विचारून पहा सीताराम बाबा कोण.
सुदुंबरेला? असं? मोदीचे भाऊ.
मग आम्ही दोघांनी काय केलं, ते उद्घाटन तर
ते तेली आहेत ना, संताजी महाराज
असं आहे का ते?
मग बोलायला लागलो आम्ही, म्हणजे आमच्या घरचे सगळे लोक इथं दर्शना करतायत म्हणे.
जगनाडे तेली म्हणून मोदींच्या घरचे तेली समाजातले संत
कोणाच्या? सदुमऱ्याला संताजी महाराजांच्या.
वा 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 वा.
संताजी महाराज जगनाडे.
कारण नरेंद्र मोदी तेली आहे बघा,
हे मोदीला माहीत आहे का?
बरं का.
मग उल्लेख केला की
मोदीला माहीत आहे? असं का?
आणि संताजी
तिथं देवला केला की
संताजी महाराज जगनाडे नाव घेतात ते,
बरं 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 बरं.
महाराज तेली आहे बघा, बरं का.
नाव घेतात ते.
त्याच्यामुळे सारे घरचे लोक येतात,
वा वा वा. <laughs> मग त्याला लय जवळचा संबंध आहे. <laughs>
सगळे दर्शनाला.
वा.
म्हणून व्याख्यानामध्ये देहूच्या
नाव घेतलं होतं संताजी
हो.
सदुमऱ्याचं नाव नाव घेतलं होतं.
महाराज, नाव घेतलं होतं, आहे घेतलं होतं,
पुस्तक प्रकाशन केलं ना.
असं.
घेतलं होतं.
वा वा.
आता मोदींचा मोठा भाऊ येतो म्हणजे काय चमत्कार चेष्टा आहे
नाही, त्यांच्या घरी मग चर्चा असणारच ना ती.
लहान भाऊ इथं आला होता.
बरं.
हिंदी ज्ञानेश्वरी आम्ही त्यांना दिली होती, लहान भावाला, लहान भावाला.
मोदींच्या भावांना. वा, इथं बापरे बाप.
<laughs> धार्मिक घराणं आहे मग ते पहिल्यापासून.
धार्मिक घराणं आहे
बाबांचं ते देहूला ह्याला श्री संत मारुती मोदी बाबांचा नमस्कार घेतला आधी, पाया पडले बाबा.
हो.
ते काय
<laughs>
नाही, संताजी महाराजांशी संबंध आहे त्यांचा, हे सांगितलं.
हो.
हो आहे बाबा.
आता संताजी महाराजांचा तुकोबारायाचे संबंध,
हो, ते तर लेखकच आहेत. <laughs>
गाथाचे लेखक कोण?
हो.
जी बाबा.
संताजी महाराज. संताला मानणारं घराणं आहे,
हो.
संताला मानणारं म्हटलं घराणं आहे.
त्यांची आई पण मला वाटतं गोविंदगिरी महाराजांच्या शिष्य होत्या पहिल्यापासूनच.
बरं. किशोर व्यास
आता हे नाही का
हा, त्यांच्या घरी जायचे पूर्वीपासूनच.
आपले शिंदे आले होते, आता नाही का मुख्यमंत्री.
माऊली, शिंदे माऊली.
हा.
हां हां.
मी म्हटलं त्यांना, म्हटलं का इतकी गडबड का बरं म्हटलं, लवकर लवकर जाण्याची इतकी गडबड का बरं म्हटलं.
हो.
नाही म्हणे आमच्या घरी गणपती बसत असते.
<laughs> बरोबर आहे.
ठाण्याला त्यांना गणपती आरतीला जायचं होतं घरी.
हो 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 हो.
<laughs> म्हणजे
<laughs>
परंपरेने धार्मिकता आहे.
धार्मिक नेते, धार्मिक
वा. आहेत आहेत. भाजपातले सर्वच नेते धार्मिक आहेत.
देवाला मानणारे आहेत.
हा, देवाला मानणारे आहेत.
आपल्या भारताचा मुख्य न्यायाधीश बरं का, त्याच्याकडे गणपती बसला.
हो.
वा. आणि त्याच्याकरता नरेंद्र मोदीला काय दिलं?
हे गेले होते. नरेंद्र मोदी गेले होते घरी.
आमंत्रण दिलं.
मुंबईत, बरोबर आहे.
कोणाला?
वाह!
नरेंद्र मोदी. आणि तो म्हणजे सर्वोच्च न्यायालय,
वाह, वाह!
सर्वोच्च न्यायालयाचं.
त्याच्या घरी गणपती आणि त्याच्याकरता आमंत्रण कोणाला?
वाह!
नरेंद्र.
मोदीला. हो.
वाह!
आरतीला गेले होते मोदी साहेब.
धार्मिकता किती रुजलेली आहे.
वाह!
म्हणजे या लोकांना ते ठसवायचे भारतात, म्हणून तर ते दाखवतात नाही गोष्टी, नाहीतर त्यांना करता येत नाही त्या गोष्टी.
हां. हो. आस्तिकता.
असं दाखवायचे लोकांना की आम्ही पण करतोय, मग तुम्ही पण करा.
हं.
<laughs>
आस्तिकता लय महत्वाची हिंदूमध्ये.
मोठ्या लोकांनी केलं म्हणजे.
किती मोठा मनुष्य असेल त्याला न्यायालयाचं ऐकावंच लागतं.
<laughs> बरोबर आहे.
हो,
दुसरा दुसरा पर्याय नाही.
बरोबर आहे.
मोदींना पण ऐकावंच लागेल.
Supreme court.
Supreme court.
हं. <laughs>
शेवटी शेवटचा निर्णय कोणाचा?
सर्वोच्च न्यायालय.
सर्वोच्च न्यायालयाचा.
जी बाबा.
मग ते तुमचं पदही सुद्धा गेलं तरी चालेल.
हम्म.
आहे, खरं आहे. खरं आहे.
आता या नाही.
हो,
चंद्रचूड.
सर्वोच्च न्यायालय.
हो.
ते पण हिंदूच आहेत चंद्रचूड.
हो, हो.